नवी दिल्लीत इंडिया आघाडीचे नेते निवडणूक आयोगाविरोधात रस्त्यावर, पोलिसांकडून आंदोलकांची धरपकड. निवडणूक आयोगानं शुद्ध मतदार यादी जाहीर करावी, राहुल गांधींची मागणी. देशात लोकशाहीची हत्या, मतांची चोरी लपवण्यासाठी भाजपचे प्रयत्न. उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल, तर जनादेश धुडकावणाऱ्यांनी आम्हाला शिकवू नये, मुख्यमंत्री devendra fadnavis आंचा पलटवार. 15 ऑगस्टला रायगडमध्ये आदिती तटकरे तर नाशिकमध्ये मंत्री गिरीश महाजनच ध्वजारोहण करणार. शिवसेनेचे भरत गोगावले आणि दादा भुसेंच्या पदरी पुन्हा निराशा. फेकलेले तुकडे घ्यायचे नाहीत अशी वडिलांची शिकवण. गोपीनाथ मुंडेंच्या पुतळा अनावरण प्रसंगी पंकजा मुंडेंचं फडणवीसांसमोर वक्तव्य. संघर्ष आणि कारस्थान हे वारशानंच मिळाल्याचं प्रतिपादन. raj thackeray याचिकेवर सुनावणीला सुप्रीम कोर्टाचा नकार. याचिका प्रचार आणि प्रसिद्धीसाठी असल्याचा ठपका. raj thackeray हे अमराठी लोकांविरुद्ध द्वेष पसरवत असल्याचा केला होता आरोप. कबुतरांसाठी वेळ पडल्यास शस्त्र हाती घेण्याच्या भूमिकेशी मंगलप्रभात लोढांची फारकत. मुनींच्या वक्तव्याशी सहमत नसल्याचं लोढांचं स्पष्टीकरण. गणेशोत्सव काळात मुंबईमध्ये डीजेला बंदी. न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन केल्यास संबंधित मंडळांवर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा. पुण्यातील खेडमध्ये कोंडेश्वर दर्शनाला जाताना भीषण अपघात. अपघातामध्ये 8 महिला भाविकांचा मृत्यू, 25 ते 30 महिला जखमी.